नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्याही खूप खूप शुभेच्छा. आपण गुढीपाडव्यानिमित्त आज शेंगा बनवणार आहोत. म्हणजे आमच्याकडे कोकणात आहे ना, शेंगाच बनवल्या जातात. तर आता कढई तापण्यासाठी ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि गूळ मिक्स केले. आता ते छान असं सारण गरम करून घेऊया आपण. पाच मिनटं दहा मिनटं तरी घेऊच. हे बघा, असं परतवून घ्यायचं, म्हणजे खूप चांगली टेस्ट येते. खोबरं भाजलं गेलं ना चांगलं आणि गूळ, की छान अशी टेस्ट येते त्याला. तर असं परतवून घेऊया आपण. थोडं थोडं आता कलर जरा चेंज व्हायला लागला आहे. छान असं झालं आहे आता परतवून. आता त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर आणि जायफळ टाकूया, पुन्हा परतवून घेऊया. हे बघा, अशी मिक्स होत आले. आता परतवून घेऊया. म्हणजे कोकणामध्ये आहे ना आमच्याकडे असं बनवली जातं. आता पीठ मळून घेऊया. एक साईडला हे एवढं पीठ घेतलं आहे मी. आता लागेल तेवढे पाणी टाकून पीठ असं छान मळून घेऊया. थोडं घट्ट असंच मळायचं आहे, जास्त पण पातळ नको. थोडं थोडं पाणी टाकून असं मिक्स करून घ्यायचं आहे. असा गोळा बनवून घ्यायचा छान. मी आहे ना मैद्याचं पीठ घेतलं आहे, गव्हाचं पण घेतात, पण माझ्याकडे मैदा होता म्हणून मैद्याचं घेतलं आहे. छान असं तिंबून घ्यायचं. हे बघा, असं थोडंसं मऊ झालं पाहिजे. मऊ होत आले आता. तेल टाकूया आपण थोडं. तेल टाकून आता चांगलं मिक्स करून घेऊ. तेल मिक्स झालं आहे, पुन्हा मळून घेऊ थोडं. मैद्याचं पीठ असं चिकट असतं, त्याच्यामुळे थोडं चांगलं तिंबून घ्यावं लागतं.
मऊ होत आले आता. असा छान गोळा तयार करायचा. हे बघा मऊ झाले आता. आता दहा मिनिटासाठी ठेवून द्यायचं. असा गोळा घेऊन आता पोळी लाटते. गोळा घेतला आता त्याची चपाती बनवायची. मोठी अशी चपाती बनवून घेते. बघा चपाती आता झाली आहे, होत आली. पूर्ण पोळपाट भरून चपाती लाटली. पोळीपाट पण मोठा आहे. तर आपण या डब्याच्या साहाय्याने ना पुऱ्या पाडून घेऊया. अशा पुऱ्या पाडून घेतल्या ना की सोपं जातं, म्हणजे पटापट होतात. आता बघा एकाच वेळेला पाच पाच होतील. मग ते हे बघा, हे साच्याला असं माझ्याकडे साचा होता, साच्याला तेल लावून घेतले, त्याच्यामध्ये असे ठेवते. म्हणजे कसं जास्त त्रास नाही होत, म्हणजे पटकन ठेवलं की होऊन जातं. असं ठेवायचं. असं सारण भरलं आणि डिझाईनसुद्धा छान येते त्याला. असं प्रेस केलं, हे बघा डिझाईन छान अशी डिझाईन येते. आपण दुसरी बघूया पुन्हा. आणि लगेचच होते, त्याला वेळ नाही लागत, पटकन होऊन जातं.
छान अशी तयार होते. आपल्याला हाताने पाहिजे असेल तर हाताने पण बनवून घ्यायची, हाताने पण छान होते. थोडासा वेळ लागतो, थोडंसं चिपकवून घ्यायचं आणि हाताने त्याला मुरड घालायची, असं बंद करायचं. आमच्याकडे त्याला मुरड बोलतात, मुरड घालायची त्याला. हे पण छान दिसतं. आणि ना स्वरूप पण आमचा बनवतोय, म्हणजे कसं सणावाराच्या दिवशी आई काहीतरी करत असेल तर मुलांना पण आवड वाटते, मग त्यांना पण काहीतरी कुतूहल वाटतं त्याविषयी. तो पण आता बनवतोय बघा कसा, तो पण डिझाईन करतोय त्याच्या त्याच्या परीने, तो पण करतोय. हे बघा छान अशी डिझाईन केली त्याने, मग मस्तच. बघा आता तळून घेऊया.
हम्म. माणसं असली घरात. हम्म.
हा बघ.